नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि स खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन कादंबऱ्यांची गोडी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व आपले अभिप्राय कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात.
विलासपूरला परत आल्यानंतर नंदाने देवदत्तच्या आईचे पत्र वाचले. ते पत्र वाचून तिची मनस्थिती अगदी विषण्ण झाली. त्यावरती देवदत्त आणि नंदा यामध्ये चर्चा चालू आहे. आता आपण पुढील भाग वाचूयात. मधुरेने निर्माण केलेले खेळकर वातावरण तिच्या पाठोपाठ दिवाणखान्यातून निघून गेले. दोघेही अवघडलेल्या मनांनी समोरासमोर बसून राहिले, देवालयाच्या आवारातल्या भग्न मूर्तीसारखी. बोलायचे तर खूप होते. डोंगर ओलांडायचा होता, पण पायवाट कुठेच दिसत नव्हती. ही विचित्र शांतता दोघांनाही असह्य झाली. शेवटी हसण्याचा निष्फळ प्रयत्न करीत देवदत्तने विचारले, माझ्यासाठी परत आलीस तू? नंदाने नकारार्थी मान हलवली. मग मधूसाठी? वसूसाठी? बापूंच्या शब्दासाठी? अहं, स्वतःसाठी. अगदी अनपेक्षित होते हे उत्तर. निरभ्र आकाशात वीज चमकावी तसे. पाताळातून येणाऱ्या प्रतिध्वनीसारखा देवदत्तच्या तोंडून अस्पष्ट उद्गार निघाला, स्वतःसाठी? हो. माझं मन इथं गुंतलंय म्हणून. वेडी कुठली. आलीस तशी परत जा. नंदा, गुंतलेलं मन सोडवून घेऊन जा. गुंतलेलं मन म्हणजे काटेरी तारेत अडकलेला पदर नव्हे देवदत्त. माणसाचं मन त्याला न विचारता कुठेतरी गुंतून पडतं. तिथनं सुखासुखी सुटत नाही ते. ते सोडवून घेणं सोपं असतं तर एव्हाना तुम्ही नंदाला विसरून गेला असता. खरं सांगा, अगदी ईश्वर साक्ष, या महिन्याभरात किती वेळा माझी आठवण केली तुम्ही? आणि ती का?
मुक्त हास्य करीत देवदत्त उद्गारला, फुकट एम ए झालीस, एल एल बी झाली असतीस तर वकिली चांगली चालली असती तुझी. मात्र त्याचे ते हास्य लगेच लोप पावले. गंभीर स्वराने तो म्हणाला, मी तुला जायला सांगितलं ते तुझ्या हितासाठी. माणसानं आपलं मन कुठंही गुंतवू नये, हे चालू जगाचं तत्वज्ञान आहे. अलिप्तपणा हा सुखाचा राजमार्ग आहे असं आजकालचे ऋषीमुनी सांगतात. हा राजरस्ता शेवटी कुठं जातो ठाऊक आहे? भावनांच्या स्मशानात, जिथं एकही फूल फुलत नाही, अशा वैरान वाळवंटात. या अलिप्तपणामुळंच मोहन गेला तेव्हा बापूंच्या घरी साध्या समाचाराला सुद्धा तुम्ही गेला नाहीत, हो ना? गेला असता तर तर कदाचित तुमचं आयुष्य फार बदलून गेलं असतं. माझं आयुष्य बदलून गेलं असतं? देवदत्तने चकित होऊन प्रश्न केला. हो. मोहनच्या आईच्या समाचाराला तुम्ही गेला असतात तर त्याची उणीव भरून काढणं हे आपलं कर्तव्य आहे याची जाणीव तुम्हाला झाली असती. गेला तो देवदत्त, राहिला तो मोहन असं मानून बापूंची बायको त्या धक्क्यातून सावरली असती. त्या देवमाणसांच्या सहवासात तुमच्यातल्या राक्षसाला आपलं चंबुगबाळ गुंडाळावं लागलं असतं. तुम्हाला न लाभलेली आईबापांची माया बापूंच्या घरी मिळाली असती. तुमच्यात जे जे चांगलं आहे ते ते त्या मायेच्या ओलाव्यानं फुलून गेलं असतं, भरून आलं असतं. वळवाच्या सरीसारखे देवदत्तच्या नंदाचे बोलणे वाटले. आपल्या मनातल्या मातीच्या वासाने धुंद होऊन तो काही क्षण स्तब्ध झाला. मग स्वतःशीच पुटपुटला, असतं आणि आहे केवढा फरक, स्वर्ग आणि नरक. लगेच नंदाकडे पाहत त्याने प्रश्न केला, त्या दोघांच्या दुःखात भागीदार होऊन मी सुखी झालो असतो? दुसऱ्याचं दुःख वाटून घेण्यात केवढा आनंद भरला आहे. ही पोपटपंची पुष्कळ वेळा ऐकलीय मी. पिंजऱ्यातल्या पोपटाचे बोल नाही हे देवदत्त, घायाळ झालेल्या पाखराच्या वेदनेचं गीत आहे हे. कातर स्वराने देवदत्त म्हणाला, क्षमा कर मला, मी असं बोलायला नको होतं. स्निग्ध दृष्टीने तिचे सांत्वन करीत त्याने मृदू स्वरात विचारले, तू सुद्धा माझ्यासारखी दुःखी आहेस? आता नाही, इथं येण्यापूर्वी होते. मृत्यूनं माझ्या सुंदर स्वप्नांचा चक्काचूर केला म्हणून. पण इथं आल्यावर मी माझं दुःख विसरले, तुमचं दुःख पाहून. इथं येईपर्यंत मी माझ्यातच गुरफटून गेले होते. देवदत्त, माणसाचं पहिलं प्रेम स्वतःवर असतं. त्यात अस्वाभाविक असं काही नाही. पण हे प्रेम आंधळं असतं, अहंकारी असतं. ते अष्टप्रहर आत्मपूजेत दंग होऊन बसतं. त्यामुळं स्वतःवर प्रेम करता करता माणूस स्वतःच्या क्षुद्र सुखदुःखांचा कायम कैदी होऊन जातो. त्यामुळेच या जन्मठेपेतून सुटका झाली माझी.
स्वतःवर प्रेम करता करता माणूस शेवटी स्वतःच्या क्षुद्र सुखदुःखांचा कायमचा कैदी होऊन जातो. नंदाचे शब्द देवदत्तच्या मनात निनादत राहिले, गोलघुमटात पुन्हा पुन्हा प्रतिध्वनित होणाऱ्या आवाजासारखे. सारा धीर एकवटून नंदा म्हणाली, थोडं स्पष्ट बोलते देवदत्त, रागवू नका. तुम्ही आणि वसू असे स्वतःचे कैदी होऊन बसला आहात. स्वतःला विसरून दुसऱ्यावर प्रेम करण्याचा आनंद तुम्ही कधीच चाखला नाही. वसूनं प्रेम केलं तुमच्या पैशावर, प्रतिष्ठेवर. तुम्ही प्रेम केलं तिच्या रूपावर, गळ्यावर. इतक्या वर्षात वसूला खऱ्या देवदत्ताचं दर्शन झालं नाही. देवदत्तांनी खरी वसू डोळे भरून पाहिली नाही. तिला भेटले ते व्यसनाच्या आहारी गेलेले बेछूट देवदत्त. त्यांना भेटली ती एक सुंदर यांत्रिक बाहुली. दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव ही दोन हृदय जोडणारी सर्वात जवळची वाट आहे, हे तुम्हा दोघांना आपण फार बोलतो असे वाटून ती एकदम बोलायची थांबली. देवदत्त काही वेळ चिंतनमग्न झाला. मग समोरच्या विवेकानंदांच्या चित्राकडे पाहत तो म्हणाला, वसूचं दुःख मी जाणून घ्यायला हवं होतं. ते जाणून घेऊन हलकं करायला हवं होतं तुम्ही. माझ्या दुःखाची तिला काडी इतकीही कदर नसताना? प्रेम हा सौदा नाही देवदत्त, ते ईश्वरी वरदान आहे. प्रकाशासारखं, पावसासारखं, तुझ्यासारखं. प्रसन्नपणे हसत देवदत्त उद्गारला. नंदामध्ये संचारलेली पंडिता क्षणार्धात अदृश्य झाली. देवदत्तांच्या या उद्गाराने तिच्या मनात वरून मोरपिसे फिरवली. मात्र त्याचवेळी संकोचून ती कोचाच्या दुसऱ्या बाजूला सरकली. नकळत तिची नजर खाली वळली. देवदत्त हसत म्हणाला, लाजाळूच्या झाडाला एक प्रश्न विचारू का? त्याच्या दृष्टीला दृष्टी भिडवत नंदाने नकारार्थी मान हलवली. तुझं माझ्यावर प्रेम आहे? आहे. तिच्या स्वरात कंप नव्हता, मुद्रेवर संकोच नव्हता. तिच्या या दिलखुलास उत्तराने पुढे काय बोलावे हे देवदत्तला सुचेना. स्मित करीत नंदा म्हणाली, नंदाचं तुमच्यावर प्रेम आहे, पण ती तुमच्या प्रेमात पडलेली नाही. प्रेमात पडणारा वासनेच्या भोवरात सापडतो, नाहीतर भावनेच्या पुरात वाहत जातो. नुसतं प्रेम करणारा काठावर सुरक्षित राहू शकतो. मी तुमच्यावर प्रेमात पडले नसते तर आपल्या वाटेतला वसूचा काटा कसा काढावा याची विवंचना करीत मुंबईत बसले असते. वसू फार आजारी आहे हे कळताच इथं धावत आले नसते. माझ्यासारख्या वसनी मनुष्यावर प्रेम करताना तुला भीती वाटली नाही?
तुमची व्यसनं तुमच्या स्वभावाच्या उत्कटतेतून निर्माण झाली आहेत. म्हणूनच हात जोडून एक मागणं मागते मी तुमच्याकडे. या उत्कटतेला उदात्ततेची जोड द्या. ते अशक्य आहे. इतकी वर्ष मी वाहत गेलो. आता छे. बंदुकीतून सुटलेल्या गोळीला आपला नेम बदलता येणार नाही. व्यसनी मनुष्य शरीराचा गुलाम होऊन बसलो. नंदा, माझ्या या गुलामगिरीचं प्रदर्शन त्या दिवशी चंदनगडावर तू पाहिलंच आहेस ना? जसं ते पाहिलंय तसंच तुमच्या निग्रही आत्म्याचं दर्शनही घडलंय मला. मध्ये अनेक महिने तुम्ही मद्याला स्पर्श केला नव्हता. व्यसनाच्या गुलामगिरीतून सुटण्याची धडपड तुम्ही एकटे करीत होता. आता तुमचा एक हात बापूंच्या हातात आहे, दुसरा माझ्या हातात आहे. वसू चांगली बरी होईपर्यंत राहणार आहे मी इथं. माझं ऐक नंदा, या अभाग्यासाठी हे साहस करू नकोस. लोकगंगेची तुला कल्पना नाही. तिच्यात चिखल फार, पाणी थोडं. तू इथं राहिलीस तर निष्कारण बदनाम होशील. नंदा उसळून म्हणाली. स्त्री पुरुषांच्या शुद्ध मैत्रीची कल्पना ज्याला करता येत नाही अशा समाजाच्या समाधानासाठी मी तुम्हाला वाऱ्यावर सोडून जाऊ? ते शक्य नाही देवदत्त. या समाजात प्रतिष्ठित म्हणून आजकाल कोण मिरवतायत? गडावर भेटलेल्या तुमच्या दोस्तांसारखी मंडळी? या समाजाला खऱ्या नीतीची चाड असती तर त्यानं तुमच्या आईला वेळीच सळो की पळो करून सोडलं असतं. या समाजाला माणुसकीचं मोल कळलं असतं तर बापूंसारख्या माणसाला त्यानं देव्हाऱ्यात बसवलं असतं. हा समाज रात्रंदिवस कशाची पूजा करीत आहे हे तुम्ही पाहत आहात ना? पापाच्या पैशानं गबर झालेल्यांची पायधूळ अंगारा म्हणून तो कपाळाला लावित आहे. चारित्र्याशी ज्याचा उभा दावा आहे असे दोन पायांचे शत्रू सत्ताधारी होताच त्यांचे पाय चाटायला तो धावत आहे. या समाजाला भ्यायचं ते कशासाठी? ते काही नाही. वसू बरी होईपर्यंत मी इथं राहणार. त्यासाठी जे जे भोगावं लागेल ते ते मी आनंदाने सोशीन. आणि वसू बरी झाल्यावर तू काय करणार? मी माझ्या वाटेनं पुढं जाईल. त्या वाटेवर जे भेटतील त्यांची आसवं पुसता आली तर मी माझ्या पदरानं पुशील. कुणाच्या प्रेमात पडले तर त्याच्याशी लग्न करेन. उन्हा पावसात वादळ वाऱ्यात त्याला साथ देईल. मला मुलगी झाली तर? ती क्षणभर थांबली, मग हसत म्हणाली, तर तिचं नाव मधुरा ठेवील. एखाद्या भाऊबीजेला तुम्हाला आग्रहानं बोलवील आणि तुमच्यापाशी अशा ओवाळणीचा हट्ट धरीन. सुखद झुळकेप्रमाणे वाटणाऱ्या त्या स्वप्नलहरींनी सुखावलेल्या देवदत्तने विचारले, काय मागशील तू माझ्यापाशी? माझ्या ओवाळणीच्या तबकात तुमची आसवं पडावीत. दुःखी कष्टी लोकांच्या कणवेनं ओघळलेली आसवं. मनस्वी माणसांच्या अश्रूत जग बदलून टाकण्याचं सामर्थ्य असतं देवदत्त. हे सारं स्वप्नरंजन झालं नंदा. दुर्दैवानं वसू बरी झाली नाही तर? देवदत्ताचा आयुष्यक्रम बदलला नाही तर? समोरच्या विवेकानंदांच्या चित्राकडे पाहत तिने उत्तर दिले. उराशी बाळगलेल्या या स्वप्नाचे सारे तुकडे मी गोळा करील. मनाच्या एका कप्प्यात ते जपून ठेवीन आणि पुढचं पाऊल, पुढचं स्वप्न पाहण्यासाठी पुन्हा जीवनाच्या कुशीत शिरेल. भरताची गोष्ट संपली. पेंगुळलेली मधुरा झोपी गेली. मात्र गोष्ट ऐकताना त्या चिमुरडीने सहज विचारलेले प्रश्न नंदाच्या मनात पिंगा घालीत राहिले. चौदा वर्ष पादुकांची पूजा करताना भरताला कंटाळा कसा आला नाही? तो राजा झाला नाही हे त्याच्या बायकोला कसं आवडलं? परत आल्यावर रामानं भरताला काय दिलं? चौदा वर्षांनी मी केवढी होईल मावशी? तू केवढी होशील? एक ना दोन अनेक स्वैर प्रश्न. मधुरेची किलबिल बंद होताच नंदाला मोकळे मोकळे वाटले. सकाळपासून निवांतपणे विचार करायला तिला वेळच मिळाला नव्हता. आता तिला पहिल्यांदा आठवला तो संध्याकाळचा प्रसंग. मधुरेला घेऊन बापूंच्या घरी ती गेली होती. दोघी सावित्रीबाईंच्या खाटेवर बसल्या. त्यांच्या पायांवरून हात फिरवीत नंदाने विचारले, कशी आहे तब्येत? मंद स्मित करीत सावित्रीबाई उत्तरल्या, छान. लगेच मधुरेने नंदाला प्रश्न केला, या तुझ्या आई? नंदाने होकारार्थी मान हलवली. सावित्रीबाईंचे लक्ष मधुरेवर खिळून राहिलेले पाहून नंदा तिला म्हणाली, आजींना नमस्कार कर बाळ. मधुरा उठली. तिने वाकून नमस्कार केला. सावित्रीबाईंच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. नंदाने विचारले, आई कशी आहे नात? मंद स्मित करीत सावित्रीबाई उत्तरल्या, छान. मात्र आता त्यांची नजर नंदाच्या गळ्याकडे लागली होती. मधुरा ही तिची मुलगी आहे असा त्यांचा समज झाला असावा. मुलगी तर समोर दिसते, पण गळ्यात मंगळसूत्र नाही. या गोष्टींचा मेळ त्यांच्या मनाला घालता येत नव्हता. त्या नुसता तिच्या ओक्या गळ्याकडे पाहत होत्या. या आठवणीने नंदाला क्षणभर गुदगुल्या झाल्या, पण लगेच तिला गुदमरल्यासारखे वाटू लागले. देवदत्ताशी युक्तिवाद करणारी संध्याकाळची पंडिता जणू पडद्याआड गेली. तिची जागा बाहुली कुशीत घेऊन झोपणाऱ्या लहानग्या नंदाने घेतली. हा हा म्हणता बाहुलीची मधुरा झाली. छोट्या नंदाची मोठी नंदा झाली. आपल्या जीवनाविषयी ती विचार करू लागली. अनामिक हुरहुरीने तिचे मन भरून गेले. ती उठली. बाहेर बागेत आली. बाहेरच्या गार वाऱ्याने तिला फार बरे वाटले. तिने वर पाहिले.
आकाशात नक्षत्रांची मोते सर्वत्र विखुरली होती. पश्चिमेकडे शुक्र लखलखत होता. मोत्यांच्या तबकात मध्येच उठून दिसणाऱ्या हिऱ्यासारखा. वायुलहरीवरून गोड सूर रुणझुणत होता. देवदत्तच्या बंगल्याकडून ते येत होते. ते थोडी पुढे गेले. सतारीचे बोल होते ते. नंदा आनंदली. देवदत्तचे मन उल्हासित झाल्याचे लक्षण होते ते. ती एकाग्र चित्ताने ऐकू लागली. त्यात मधुर, जाळीदार सुरांच्या बुरख्याआड लपलेले शब्दसुद्धा सुंदर असावेत. हळूहळू फलकावर चित्र कुठे निर्माण व्हावी तसे त्या सुरांची तिच्या मनात शब्दरूप धारणा केली. मोगरा फुलला, मोगरा फुलला. ताईसाहेब, ताईसाहेब या हाकांनी ती जागी झाली. मनगटावरच्या घड्याळाकडे तिने पाहिले. सव्वाचार वाजले होते. पुन्हा बाहेरून हाका येऊ लागल्या. ताईसाहेब, ताईसाहेब. ती लगबगीने उठली. दार उघडून बाहेर आली. देवदत्तचा नोकर दारात उभा होता. का रे? तिने संशयक स्वराने विचारले. सरकार स्वारींचा कुठं पत्ता नाही ताईसाहेब. म्हणजे? असा भीतीयुक्त उद्गार काढून नंदा देवदत्तच्या बंगल्याकडे चालू लागली. चालता चालता नोकर सांगू लागला, रात्री अकरापर्यंत सरकार जागे होते. ते लायब्ररीत गेले. मग सतार वाजवीत बसले. अकराच्या सुमाराला आपण झोपी गेलो. जाग आल्यावर पाहिलं तर दिवाणखान्यात दिवे जळतायत. सतार उघडी होती. आत जाऊन पाहिलं पण तिथं सरकार नव्हते. लायब्ररीत गेलो तिथंही ते नव्हते. सगळीकडे शोधलं पण कुणालाच काही ठाऊक नाही. म्हणून आपल्याकडे धावत आलो. धडधडणाऱ्या काळजाने नंदा त्याचे बोलणे ऐकल्यासारखे करीत होती. पण पाऊल दिवाणखान्याच्या पायरीवर पडताच आधीच तिचे मन आत जाऊन पोहोचले होते. नाना प्रकारच्या कुशंकांनी ते काजळून गेले होते. दिवाणखान्याच्या मध्यभागी मोठा दिवा जळत होता. त्या स्वच्छ प्रकाशात तिने चहूकडे पाहिले. काहीतरी बदल झाला आहे असा तिला भास झाला. लगेच तिच्या लक्षात आले, समोर विवेकानंदांचे एकच चित्र दिसत आहे. ती पुढे आली. त्या चित्रासमोर सतार ठेवली होती. मात्र हेमिंग्वेचे चित्र आणि त्याच्या पुढील बंदूक या दोन्ही गोष्टी तिथे नव्हत्या. ती जवळ आली. सतारीच्या तारात गुंतवून ठेवलेले एक पत्र तिला दिसले. तिने ते चटकन काढून घेतले. वर कुणाचेच नाव नव्हते. ती अधीरतेने वाचू लागली.
प्रिय नंदाताई, हे पत्र वाचून तू रागावशील. तुझा निरोप न घेता मी जात आहे. क्षमा कर मला. खरं सांगू, माझा निश्चय तुझ्या डोळ्यातल्या एका थेंबात विरघळून जाईल अशी मला भीती वाटते. देवालयाच्या गाभाऱ्यातल्या घंटानादाप्रमाणे संध्याकाळचं तुझं बोलणं माझ्या अंतर्मनात घुमत राहिलं आहे. पुन्हा पुन्हा कुणीतरी मला सांगत आहे, देवदत्ता उठ, पिंजऱ्याचं दार अर्धवट उघडलं आहे, चल, विलंब करू नकोस, बाहेर भरारी मार. निळं मोकळं आकाश तुला बोलावीत आहे. तुझ्या मुक्तीचा हा मंगल क्षण आहे. दुःख ही दोन हृदयांना जोडणारी सर्वात जवळची वाट आहे. हे तुझे शब्द माझ्या मनाची वीस वर्षांची काजळी झाडून टाकीत आहेत. तुझ्या शब्दाशब्दांची कळी माझ्या मनात फुलत आहे. त्या सुगंधानं मन अधिकाधिक धुंद होत आहे. या धुंदीत एक विलक्षण भास होतोय मला. एका भव्य देवालयात मी एकटा फिरत आहे. भिंतीवरल्या नद्या निर्झरांबरोबर गाणं गात आहे. फलाफुलांना रंगांनी रंगून जात आहे. छताच्या नक्षीकामात नक्षत्रांनी नटलेले आकाश पाहत आहे. पाहता पाहता एक गोष्ट मात्र मध्येच मनाला खटकते. भुताटकीनं झपाटलेल्या वाड्यासारखं हे देवालय ओको ओको का भासतंय? इथं भक्तांची ये जा का दिसत नाही? देवालयाचं सौंदर्य पाहून डोळे शिणले. फिरून फिरून पाय थकले. विसाव्यासाठी मी एका पायरीवर बसलो न बसतो, तोच आतडं पिळवटून टाकणारा एक हुंदका माझ्या कानी पडतो. मला राहवत नाही. त्या दुःखाच्या दिशेने मी पुढे जातो. एका अंधाऱ्या कोपऱ्यात निर्माल्याच्या भल्या मोठ्या ढिगाआड एक वृद्ध गुडघ्यात मान घालून स्पुंदत असलेला दिसतो. त्याची मला दया येते. मी त्याच्याजवळ जाऊन बसतो. पाठीवरून हात फिरवत मी त्याला विचारतो, आजोबा, तुमचं नाव काय? मान वर न करता कापऱ्या स्वराने तो उत्तरतो, परमेश्वर. मी मनात चरकतो. वाटतं हा वृद्ध बहुधा वेडा असावा. मी भीत भीत विचारतो, इतकं कसलं दुःख झालंय तुम्हाला? मान वर करून अश्रुपुशीत वृद्ध उद्गारतो, माझ्या एकुलत्या एक मुलानं मला फसविलं, माझा गळा कापला. किती उमेदीने, किती आशेनं मी त्याला लहानाचा मोठा केला, पण. मी उत्सुकतेने प्रश्न विचारला, तुमच्या मुलाचं नाव काय? दीर्घ सुस्वारा सोडीत वृद्ध उत्तरतो, मनुष्य. वसूचे डॉक्टर मला भेटायला आले तेव्हा हा भास नाहीसा झाला. मन अधिक अस्वस्थ करून बुद्ध, ख्रिस्त, गांधी, विवेकानंद यांची अगणित नावं आठवली. किती संतांनी, किती महात्म्यांनी, किती देवमाणसांनी, किती समाजसेवकांनी परमेश्वराचे अश्रू आजपर्यंत पुसले असतील, पण ते अजून वाहत आहेत, सारखे वाहतच आहेत.
हे असंच चालायचं. युगामागून युगं आली आणि गेली तरी परमेश्वराला सतत रडायला लावणारे आणि त्याचे आसवं पुसण्यासाठी धडपडणारे या दोन जाती जगात सदैव असाव्यात, असा सृष्टीचा संकेत आहे काय? स्वतःवरून सांगतो मी नंदा. मनुष्य स्वभावतः क्षुद्र, स्वार्थी आहे, अहंकारी आहे, सुखालोलुप आहे, नाना प्रकारच्या वासनांनी बरबटलेला आहे. संस्कृतीचे बहाल केलेले सात्विक मुखवटे चढवून आजकाल तो जगात वावरत आहे. पण मुखवट्यांनी काही मन बदलत नाहीत. माणसाच्या उद्दाम मनोविकारांना उत्कट करुणेची जोड मिळायला हवी. तत्समामी अशी अनुभूती देणारी करुणा. असं वाटायला लावणारी करुणा. ही करुणा नसेल तर मनुष्य पशु होईल. माणसाचं मन बदललं तरच ते जग बदलेल. त्यातलं दुःख कमी होईल. आधी माणसांचं मन बदललं पाहिजे. देवदत्तला प्रामाणिकपणे असं वाटतं ना? त्यानं या प्रयोगाचा आरंभ स्वतःपासून करायला हवा. मी विचार करीत राहिलो. परमेश्वराचे अश्रू पुसणारी माणसं या जगात थोडी असतील, पण त्याचा आनंद अलौकिक असला पाहिजे. सर्वस्वाच्या समर्पणाची धुंदी, मानवावरल्या प्रेमाची धुंदी, मी किती अभागी आहे या धुंदीचा अद्भुत आनंद मला कधीच लाभला नाही. बापूंसारख्या दरिद्री माणसानं देशभक्तीच्या रूपाने तो मनसोक्त चाखला आणि जहागीरदार देवदत्तला त्याचं दर्शनही घडू नये. काळोख केव्हाच पडला होता, पण काही केल्या विचारचक्रांची भ्रमंती थांबत नव्हती. मी उठलो, लायब्ररीत गेलो. पण आज सारी आवडती पुस्तकं माझ्या लेखी नावडती झाली होती. परत फिरलो. किती किती दिवसांनी सतार हाती घेतली. काही क्षण मनातल्या इंगळ्या पेंगुळल्या. सतार मुकी झाली. इंगळ्यांनी पुन्हा आपल्या नांग्या उभारल्या. मी स्वतःला सदैव दुर्दैवी मानत आलो आहे. अश्वत्थाम्यासारखा. एकाकी, परित्यक्त, बहिष्कृत. सर्वांकडून सर्व दृष्टींनी वंचित. स्वतःच्या दुःखाच्या डबक्यात मी अष्टप्रहर बुडून राहिलो. त्यातला चिखल चिवडीत. आज पहिल्यांदा मला कळतंय, अश्वत्थाम्यानं जे भोगलं त्यात दैवाइतकीच त्याचाही दोष आहे. त्यानं घेतलेले पांडवांचा तो अनानुष सूड. एका आंधळ्या मनोविकाराच्या नांग्या नाचण्यासारखा त्याने दुसऱ्याचं काय होतं? त्या सुडातनं त्याचा बळी घेतला. चिरजीवनाचा शाप काय त्याला एकट्यालाच मिळालाय का? सहा थोर सहप्रवासी अनंत काळाच्या या यात्रेत त्याच्याबरोबर आहेत. सर्वस्वी निरपराध असूनही. मग अश्वत्थाम्यानं आपलं दुःख चिरकाल का उगाळीत बसावं?
जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य आपापल्या परीनं शापित असतो. अश्वत्थामाचा पिता द्रोण हा काही कमी दुर्दैवी होता? या विद्वान पण दरिद्री ब्राह्मणाला द्रुपदाच्या दरबारी अपमानित व्हावं लागलं. दारिद्र्यानं त्याला कौरवांच्या आश्रयाला नेलं. पोटानं पापाशी कायमची सोयरीक केली. केवळ मुलाच्या मायेमुळं अश्वत्थामा मारला गेला असा पुकारा कानी येताच त्यानं हातचं शस्त्र खाली टाकलं. मृत्यूला मार्ग मोकळा करून दिला. यातलं कोणतं दुःख अश्वत्थामानं वाटून घेतलं? तो सदैव स्वतःतच गुरफटून राहिला. अजूनही तो तसाच आहे. मस्तकातल्या व्रणाची वेदना कमी व्हावी म्हणून तेलाची भीक मागत वणवण फिरत आहे. मीही त्याच्यासारखाच जगलो. पळापळाला स्वतःचे दुःख कुरवाळीत, क्षुद्र क्षणिक सुखाचा प्राणपणानं पाठलाग करीत. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते, हे मला कधीच कळलं नाही. नंदाताई, मी निघून जात आहे तो ही चव चाखण्यासाठी, जगातल्या दुःखाच्या जवळ जाऊन त्याचं दर्शन घेण्यासाठी. आधी मी ऋषिकेशला जाईल, लक्ष्मण झुल्याजवळ भर दुपारच्या उन्हात भीक मागत बसलेल्या महारोग्यांना भेटायला. तुमचं आणि माझं भावाभावाचं नातं आहे असं त्यांना सांगायला, त्यांचं दुःख कसं हलकं करता येईल ते पाहायला. मग वसूला शॉक ट्रीटमेंटच द्यावी लागेल असं डॉक्टर म्हणाले. तिला चांगलं बरं वाटायला वर्ष सहा महिने लागतील असं त्यांचं मत आहे. या काळात मी तिथं असलो तर लोकांच्या कुतर्कांना निष्कारण जागा करून दिल्यासारखं होईल. माझ्यासाठी तू कोणतंही दिव्य करायला तयार आहेस, पण वसू बरी होईपर्यंत मी देशभर फिरत राहणार आहे. पूर्वीप्रमाणे विलासपूरचा जहागीरदार म्हणून नव्हे, विशाल जनसागरातला एक चिमुकला बिंदू म्हणून. सर्वत्र पसरलेल्या दुःखाचं दर्शन घेत, डोळ्यात उभ्या राहणाऱ्या आसवांनी स्वतःची पापं धुवून काढीत. माझी काळजी करू नकोस. देवदत्त कुठेही असला तरी तुला दुःख होईल असं काहीही त्याच्या हातून होणार नाही. त्याविषयी अगदी निर्धास्त राहा. माझ्या या तीर्थयात्रेला बाह्यतः मी एकटाच जात आहे, पण माझ्याबरोबर छायारूपाने नंदा रात्रंदिवस असेल याविषयी मी निशंक आहे. एका वेड्या आशेला अंकुरही मनात उगवला आहे. या भ्रमंतीत कुठंतरी माझी आई मला भेटेल. नाही कुणी म्हणावं, तू माझ्या आयुष्यात येशील असं पाच सहा महिन्यांपूर्वी कुणी भविष्य वर्तविलं असतं तर मी त्याची वेड्यात गणना केली असती. आई भेटली तर तिला मी एवढंच सांगणार आहे, या जगात सारेच गुन्हेगार आहेत असं तुला वाटतं. खरं सांगू, या जगात कुणीही गुन्हेगार नाही. तुझा देवदत्त.
पत्र घेऊन नंदा बाहेर पडली. कुशीत झोपलेल्या तान्ह्या बाळाकडे स्निग्ध दृष्टीने पाहणाऱ्या आईसारखी बाहेर पसरलेली रात्र तिला वाटली. नकळत तिला ती दुसरी भयानक रात्र आठवली. आत्महत्या करण्यासाठी समुद्रात एक एक पाऊल पुढं जाणारी नंदा तिच्या डोळ्यांपुढे उभी राहिली. पण काही केल्या त्या नंदाची ओळख तिला पटेना. ती स्वतःशीच हसली. उल्हासित मनाने तिने वर पाहिले. तऱ्हेतऱ्हेच्या फुलांनी भरलेल्या परडीसारखे आकाश दिसत होते. पूर्वेकडे लखलखणारा शुक्र या परडीतल्या मोगऱ्याच्या फुलासारखा भासत होता. ती गुणगुणू लागली, मोगरा फुलला, मोगरा फुलला. तर मित्रमैत्रिणींनो, वि स खांडेकर यांची अमृतवेल या कादंबरीचे वाचन आज आपले पूर्ण झालेले आहे. या कादंबरीविषयी तुमची मतमतांतर काय आहे, तुम्हाला ही कादंबरी कशी वाटली ते मला प्लीज कमेंटद्वारे नक्की सांगा. आता आपण पुढील कादंबरीमध्ये नक्की भेटूयात. धन्यवाद.